नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व महाआरोग्य शिबीर चर्चासत्र संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. मुलींना मोफत शिक्षण, आरोग्य, अन्न सुरक्षा अशा अनेक योजना महायुती सरकारने राबविल्या. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत महिन्याला पंधराशे रुपये महिलांना मिळणार आहेत. त्याची आर्थिक तरतूद सरकारने केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांपर्यंत पोहोचण्याचे काम कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष पार्वती निकम हे दूताचे काम करत असल्याचे सांगितले. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे कॉम्रेड के एल मलाबाधे हॉल येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व महाआरोग्य शिबीर चर्चासत्र या सत्रामध्ये भाजपा प्रदेश उपाध्यक्षा शौमिका महाडिक बोलत होत्या. मोफत महाआरोग्य शिबीर व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चर्चासत्राचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षा, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अविनाश बनगे, भाजपा महिला मोर्चा ग्रामीण पूर्वच्या जिल्हाध्यक्ष पुष्पाताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्षा पार्वती निकम, आशा लोहार, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, माजी सरपंच विजय माळी, नारायण भोसले, शिवसेना शहर प्रमुख शरद पाटील, ताराराणी शहर प्रमुख संदीप करडे, आर पी I शहर अध्यक्ष भगवान कांबळे, मनसे अध्यक्ष अभिजित घोडेस्वार, माजी ग्रामपंचायत सदस्या पुष्पांजली दैव, माजी पाणीपुरवठा सभापती राज नाईक, मोहन भंडारे, सुहास जाधव, प्रवीण रागोळे, प्रकाश मुधाळे, तेजस कांबळे, किरण वाळके, धन्यकुमार कोळी, आशुतोष पाटील, ऋषिकेश निकम आदींसह आरोग्य उपकेंद्राचे डॉक्टर, महिला, नागरिक, अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.